नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आलेपाक वडी. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. बघू शकता किती छान हा आलेपाक तयार झालेला आहे. सर्दी खोकल्यावर रामबाण उपाय आहे. आणि एक वाटी आलं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. जुनं आलं आहे, कोवळं आलं घ्यायचं नाही, म्हणजे त्याचे छान असे गुणधर्म मिळतात. अशा प्रकारचं आलं घ्यायचं आहे आणि त्याचे उभे काप करून घ्यायचे आहेत सालं काढून. उभे काप केल्यामुळे काय होतं, त्याच्या रेषा आहेत त्या मिक्सरमध्ये बारीक होतात व दाताखाली येत नाही व वडी आपली छान दिसते व लागते पण छान. सर्व काप मी असे करून घेतलेले आहेत आडवे. एक वाटी आल्याचे तुकडे व एक वाटी साखर घेतलेली आहे. बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये अशा प्रकारे. बघू शकता कशी छान पेस्ट तयार झालेली आहे, अजिबात रेषा दिसत नाही. त्यानंतर आपण ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालून मिश्रण 10-15 ते 20 मिनिटं परतून घ्यायचं आहे. जायफळ किसून घालायचे.
व चेक करायचे आपण पाक आपला कसा तयार झाला आहे की नाही. नाही अजून झालेला, मिश्रण आपलं विरघळतंय. नंतर अजून 10 मिनिटांनी चेक करायचं पुन्हा. आता मात्र तयार झालेला आहे पाक, गोळी तयार होते अशा प्रकारे, म्हणजे आपलं वडी पाक तयार झालेला आहे वडीसाठी. गॅस बंद करायचा आहे. मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पसरून घ्यायचं आहे ताटामध्ये छान. हव्या त्या आकाराच्या आपण वड्या पाडू शकतो. वड्या फार मोठ्या नाही पाडायच्या, छोट्याच करायच्या, म्हणजे एका वेळी ती एक छोटी वडी पटकन तोंडात टाकली की असं पसरून घ्यायचं आहे छान. आणि एक छोटी वडी खाल्ल्या पण जाते, मोठी असेल तर शिल्लक राहते, त्यामुळे छोट्या छोट्या करायच्या. मिश्रण थंड होऊ द्यायचं 15 ते 20 मिनिटं. थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे त्याच्या घट्ट झालेला आहे व वड्या पण छान खुसखुशीत पडलेल्या आहेत. अजिबात रेषा वगैरे दिसत नाही. आल्याचे तुकडे छान असा आलेपाक आपला तयार आहे. कुठेही तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता, भरपूर दिवस टिकतात ह्या. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. हेल्दी खा व निरोगी रहा. सर्व वड्या मी अशा काढून घेतलेल्या आहे. कलर पण छान आलेला आहे.
प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आलेपाक तयार.